आहे.
अशा प्रकारे इथं काय चाललंय तुम्ही बघून घ्या.
घे इकडे, थांब. काढ शर्टच काढ, काढ शर्ट.
बंडू सर, काय करताय तुम्ही, मला सांगा बरं. अ बंडू सर, काय करताय? बंडू सर, काय बोला ना आज.
अरे बाबा, थांब जरा इथं.
मेकअप चालू आहे. मेकअप झाल्यावर दाखवतो तर आपण बाकीच्यांची गप्पा मारू.
करता करता चार पाच गोट हाणले.
कॅमेरामॅन, तिकडे काय चाललंय मला सांगा बरं.
काय नाही पडली.
हा, कॅमेरामॅन चिडला, उन्हात तापवला त्याला. कसं वाटते आज गोळ्याचा मेकअप चाललाय?
इकडे घे.
हा, बोल तिथून, तिथून बोल, येत ऐकायला.
आता मला सांग, जर एकाच ऍक्टरचे 13 13 15 15 टेक उन्हात.
हा, तुझे ओके, चालतंय.
XYZ actor आहे. तर कसं करायचं मग?
हा, तूच आहे ना तो, चालतंय.
इकडे शूटिंग करायला पाहिजे.
हा.
अरे यार, आम्ही त्याची चड्डी
अरे, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही रे? हा.
अरे, एक नाही, एका पायातून बाहेर काढ.
लयच हसलो आम्ही. ए, धर एकात घाल. मी चड्डी काढायला, मास्तर चड्डी काढायला की मी की सगळंच हातात.
मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, तुम्ही उत्तर नाही दिलं म्हणून मी कंटाळलो. ए गोळ दादा, हे डोळ्याला काय झालं तुझ्या?
या हातात धर. ती शर्ट घाला त्याला.
डोळ्याला काय झाले?
डोळ्याला जाऊन द्या, हे काय झालंय बघ.
मास्तर, तसं नाही. ए तुषार, ते काय झालं गोळ्याच्या डोळ्याला काळ?
शर्टच काय करायचं?
हा.
काळं लावले.
काळ लावलंय का? पंधरा काय झाले हो?
सस्पेन्स एपिसोड येणार आहे, त्याच्यात कळेल तुम्हाला नक्की गोळ्या नेमकं काय झालंय.
चालतंय चालतंय.
ऑफ कॅमेरा भेट मला.
हा.
मग सांगतो काय झालं.
हा. होय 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 तुषार, हे नवीन आर्टिस्ट कोण आहे?
नवीन नाही, जुनी आर्टिस्ट.
आयला, मी नाव आहे का बघ?
माझी हिरोईन आहे.
अच्छा.
काय ते नवीन?
काय का असा इंग्लिश मला येत नाही, इंग्लिश मला येत नाही. तू ज्या राहून इंग्रजांचं विमान गेला असेल बाबा, बस.
नवीन अँटीस.
हा, बर, हा.
हे तुला ते आंटी म्हणलं.
बर, कसं वाटतंय तुम्हाला हे लोकेशन?
एकंदरीत खूप छान वाटतंय. 17 टेक नंतरचे माझं असे एक्सप्रेशन आहे.
हा का?
आर्टिस्ट बरोबर या.
हा का?
So बघूया आता पुढे.
पण आमचे आर्टिस्ट कसे, नंबर वन आहे का?
आर्टिस्ट एक नंबर.
हा, अशी नादच कोळा.
खरं सांगा म्हणा, कॅमेरा बंद झाला.
खरं आधी सांगितलंय, आता खरं खोटं सांगते.
आता खरं विचार, आता खरं विचार.
आता कॅमेरा बंद करू.
आता खरं विचार कसे.
आता व्हिडिओ बंद कर.
हा, 2 मिनिट. अशा प्रकारे इथं काळं निळं करायचं चालू आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर आदर्श मराठी फेसबुक पेजला लवकर आम्ही पाठवणार आहे. त्याच्यावर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि बघत राहा आदर्श मराठी.
ऐक ना, चलत ये ना.
तुमच्याकडे घेते ना.
हा हा.
बघा, हे चालायला भारी.
बोला.
एपिसोड मध्ये मी फक्त बघणार आहे कोण मार खाते आणि कोण नाही. चला.
समोरून ती चड्डी वाटते. एक मिनिट थांब.